नमस्कार. आज आपण एका मोठ्या ऑनलाईन ट्रेडिंग घोटाळ्याबद्दल बोलणार आहोत. अम, कोचीमधली ही घटना आहे.
हो, कोचीमधल्या एका व्यावसायिकाची, निमेश यांची फसवणूक झाली आहे.
आणि रक्कम पण लहान नाहीये, तब्बल चोवीस पॉईंट सहात्तर कोटी रुपये.
अरे बापरे, खूप मोठी रक्कम आहे.
हो ना. आपल्याकडे याबद्दल काही लेख आहेत. तर आज आपण हा घोटाळा कसा घडला, म्हणजे त्याची पद्धत काय होती.
आणि यामागे कोण असू शकतं, काय धागेदोरे आहेत?
बरोबर. आणि सगळ्यात महत्वाचं, यातून आपल्याला काय शिकायला मिळतंय हे सगळं समजून घेऊया.
नक्कीच.
तर सुरुवात करूया, हे सगळं कधी सुरू झालं? मार्च दोन हजार तेवीसमध्ये निमेश यांच्याशी संपर्क साधण्यात आला.
अच्छा.
आणि संपर्क करणारी व्यक्ती स्वतःला डॅनियल असं सांगत होती. आणि गंमत म्हणजे ती व्यक्ती मल्याळममधून बोलत होती, स्थानिक भाषा.
काय? ओहो, हे महत्वाचं आहे. म्हणजे विश्वास जिंकणं सोपं गेलं असणार.
अगदी. याच डॅनियलने त्यांना कॅपिटलिक्स नावाच्या एका प्लॅटफॉर्मवर गुंतवणूक करायला सांगितली.
कॅपिटलिक्स, ऐकलंय हे नाव.
हो, आणि खूप चांगला परतावा मिळेल असं आमिष दाखवलं. मग निमेश यांनी हळूहळू रक्कम गुंतवली, रक्कम वाढत गेली.
हम्म. म्हणजे सुरुवातीला थोडी रक्कम असेल, परतावा दिसला असेल, मग अजून गुंतवली, असा प्रकार.
बहुतेक तसंच झालं असावं. पण जेव्हा त्यांनी पैसे काढायचा प्रयत्न केला,
तेव्हा गडबड लक्षात आली असणार.
हो, तेव्हा कळलं की फसवणूक झालीय. मग एक सप्टेंबर दोन हजार तेवीसला कोची सायबर पोलिसांनी गुन्हा नोंदवला आणि एस I T म्हणजे विशेष तपास पथक नेमलं.
हे जे स्थानिक भाषेचा वापर आहे ना, मल्याळमचा, याला आपण सोशल इंजिनिअरिंग म्हणू शकतो. म्हणजे भावनिक किंवा सामाजिक पातळीवर जोडले जाऊन फसवणे.
बरोबर.
त्यांना वाटलं असेल की अरे, हा तर आपल्यातलाच माणूस आहे. आणि इतकी मोठी रक्कम, म्हणजे जवळपास पंचवीस कोटी, हे एका दिवसात गुंतवले नसणार. हळूहळू विश्वास संपादन केला गेलाय, पद्धतशीरपणे.
खरंय, पण गोष्ट फक्त भाषेपुरती नाहीये. तपासात एक असा अँगल समोर आलाय जो खूपच अम, अनपेक्षित आहे.
कोणता अँगल?
याचे धागेदोरे थेट सायप्रसपर्यंत पोचलेत. कंबोडिया, लाओस म्हणजे आग्नेय आशियाई देश आणि चीनी सिंडिकेट्सबद्दल ऐकतो.
अगदी. हे सायप्रस कनेक्शन तपासासाठी एक मोठं आव्हान ठरू शकतं. आंतरराष्ट्रीय सहकार्य लागेल, जे मिळवणं नेहमीच सोपं नसतं.
हो ना. आणि पोलिसांना असा संशय आहे की केरळमधल्या लोकांना फसवण्यासाठी सायप्रसमधल्या कॉल सेंटरमध्ये मलयालम बोलणाऱ्या लोकांना कामावर ठेवलं गेलं असावं.
अच्छा, म्हणजे हा डॅनियल पण कोणीतरी, म्हणजे हे नाव ही बनावट असणार.
शक्यता आहे. आणि यात अजून एक मोठा गोंधळ आहे तो कॅपिटलिक्स प्लॅटफॉर्मबद्दल.
हो, काय आहे त्याचं?
असं दिसतंय की हे तर अमेरिकेत नोंदणीकृत, कायदेशीररित्या चालणारं जागतिक स्टॉक ट्रेडिंग प्लॅटफॉर्म आहे.
अरे, मग प्रश्न येतो की या घोटाळ्यात ही खरी कंपनी सामील आहे की गुन्हेगारांनी फक्त नाव वापरलंय, म्हणजे बनावट वेबसाईट्स किंवा ॲप्स बनवून?
किंवा तिसरी शक्यता, कंपनीतलाच कोणीतरी सामील असेल का, आतला माणूस.
काय? ही शक्यता नाकारता येत नाही आणि हे तपासणं पोलिसांसाठी खूप कठीण काम आहे.
जर समजा खरी कंपनी यात नाहीये, तर याचा अर्थ काय होतो?
काय होतो?
याचा अर्थ सायबर गुन्हेगार आता इतके हुशार झालेत की ते मोठ्या विश्वासू ब्रँड्सची नक्कल अगदी सहज करू शकतात. हुबेहूब बनावट प्लॅटफॉर्म्स तयार करू शकतात.
म्हणजे सामान्य माणसाला खरं खोटं ओळखणं अजून अवघड झालंय.
अगदी.
पण इतक्या मोठ्या नोंदणीकृत प्लॅटफॉर्मचं नाव असं वापरणं किंवा क्लोन करणं हे खरंच इतकं सोपं आहे का आजकाल?
हम्म, चिंताजनक आहे हे नक्कीच. तांत्रिकदृष्ट्या बघितलं तर हे शक्य आहे, विशेषतः जर त्या प्लॅटफॉर्मची स्वतःची सुरक्षा थोडी ढिली असेल किंवा वापरकर्त्यांना फसवण्यासाठी खूप हुशारीने बनावट इंटरफेस तयार केले गेले असतील तर.
हम्म.
आणि म्हणूनच हा प्रश्न निर्माण होतो की जे प्लॅटफॉर्म्स आपल्याला प्रस्थापित आणि कायदेशीर वाटतात, त्यांच्यावर तरी कितपत विश्वास ठेवायचा?
बरोबर.
तर मग ह्या सगळ्याचा व्यापक अर्थ काय घ्यायचा? काय दिसतंय यातून? हे दिसतंय की ऑनलाईन घोटाळे आता अधिक ग्लोबल झाले आहेत. सायप्रससारख्या अनपेक्षित ठिकाणाहून ऑपरेट होत आहेत.
आणि ते अधिक हुशार म्हणजे सोफिस्टिकेटेड झाले आहेत. स्थानिक भाषा, ओळखीचे ब्रँड नेम्स वापरून लोकांना जाळ्यात ओढतायत.
अगदी. केरळ पोलिसांनी जो इशारा दिलाय की जास्त परताव्याच्या आमिषांपासून सावध रहा, तो फक्त केरळपुरता नाही, तो आपल्या सगळ्यांसाठीच आहे.
हो, नक्कीच.
हे प्रकरण आपल्याला आठवण करून देतं की किती जास्त सावधगिरी बाळगली पाहिजे. कारण इथे बघा ना, दोन गोष्टी एकत्र आल्या आहेत. एक म्हणजे सोशल इंजिनिअरिंग, म्हणजे माणसाच्या विश्वासाचा गैरफायदा घेणं.
स्थानिक भाषा वापरून.
हो. आणि दुसरं म्हणजे तंत्रज्ञानाचा गैरवापर, म्हणजे एखाद्या मोठ्या प्लॅटफॉर्मचं नाव वापरणं किंवा त्याची नक्कल करणं. हे कॉम्बिनेशन खूप धोकादायक आहे.
खरंय. फक्त किती परतावा मिळतोय हे बघून चालणार नाही.
अजिबात नाही. संधी खरी आहे की खोटी हे तपासणं खूप महत्वाचं आहे.
तर आजच्या चर्चेतले महत्वाचे मुद्दे: कोचीतील व्यावसायिकाचं मोठं नुकसान, चोवीस पॉईंट सहात्तर कोटी रुपये.
दुसरं म्हणजे या घोटाळ्याचं अनपेक्षित सायप्रस कनेक्शन.
तिसरं, विश्वास जिंकण्यासाठी मल्याळम भाषेचा वापर.
आणि चौथं, कॅपिटलिक्ससारख्या कायदेशीर वाटणाऱ्या प्लॅटफॉर्मच्या नावाचा वापर कसा झाला याबद्दलचा संभ्रम, तो अजून सुटलेला नाहीये.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार सगळ्यांसाठी सोडून जातो. जर मोठ्या प्रस्थापित कंपन्यांच्या प्लॅटफॉर्म्सची नावं किंवा त्यांची ओळख इतक्या सहजतेने वापरली जाऊ शकते किंवा त्यांची नक्कल केली जाऊ शकते, तर मग कोणतीही ऑनलाईन गुंतवणुकीची संधी, मग ती कितीही ओळखीची किंवा आकर्षक वाटली तरी तिची सत्यता शंभर टक्के कशी तपासायची?
हम्म.
म्हणजे ही पडताळणी करण्याची प्रक्रियाच आता एक मोठं आव्हान बनत चालली आहे, नाही का?
खरंय, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.